काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. संत सहवासाची गोडी ही काही वेगळीच असते बघा. एकदा ती गोडी ज्याला लागली त्याला तो प्रेमळ सहवास सोडून जावंच वाटत नसे. महाराज तर संत शिरोमणी होते. श्री महाराजांचा सहवास असाच सर्वांना हवाहवासा वाटणारा होता. एकदा अनोळखी अपरिचित मनुष्य श्री महाराजांच्या एखाद्या अनुग्रहित भक्ताबरोबर महाराजांच्या दर्शनासाठी आला आणि श्री महाराजांची कारुण्याने ओथंबलेली अमृतमय वाणी त्याच्या कानावर पडली म्हणजे तो अनोळखी गृहस्थही श्री महाराजांकडे ओढल्या जाई. त्यालाही श्री महाराजांचा सहवास हवाहवासा वाटू लागे. श्री महाराजांपासून दूर जाताना त्याचे पाय ओढवत नसत. अगदी अनोळखी अपरिचिताची जर ही गोष्ट, तर मग जो महाराजांचा आहे, श्री महाराजांवर ज्याचं निरातिशय प्रेम आहे, त्यांच्या प्रेमळ सहवासाची गोडी ज्याने चाखली आहे त्याबद्दल काय सांगावं? अहो, महाराजांच्या सहवासापुढे संसारातील विषयही त्याला त्याज्य वाटू लागतं. आत्मसुखाचा निदान काही अंशी लाभ त्याला तेथे मिळत असल्याशिवायच का तो तेथे रममाण होत होता? एवढं प्रेम महाराज या सर्वांवर करीत होते, सर्वांची काळजी घेत होते, त्यांना नामस्मरण भक्तीची गोडी लावून त्यांची पारमार्थिक उन्नती साधत होते, सर्वांना पुत्रवत सांभाळीत होते. म्हणूनच तर त्यांच्या अंतरंग भक्तांना महाराजांचा विरह सहन होत नसे आणि असाच सर्वांवर मायेचा वर्षाव करीत सर्वांना भक्तिमार्गाचे मोक्षमार्गाचे वाटसरू करीत श्री महाराजांनी हा समर्थ संप्रदाय येथे रुजवला. देहाला अक्षरशः चंदनासारखं झिजवून त्याला खत पाणी घालून त्याचं प्रेमभावाने संगोपन केलं. रामनामाचा प्रचार करताना श्री महाराजांनी असंख्य लोकांना श्री रामरायाचा तेराक्षरी बीजमंत्र देऊन कृतार्थ केलं. श्री महाराजांची रामभक्ती, उपासना, त्याग, वैराग्य, गुरुनिष्ठा वगैरे पाहून अनेक लोकांनी श्री महाराजांना अनुग्रह देण्याची विनंती केली, तर अनेकांना श्री महाराजांनी स्वतःहून अनुग्रह दिले. कित्येकांना त्यांचे आचरण पाहून तर कित्येकांना त्यांच्या आईवडिलांच्या सांगण्यावरून अनुग्रह दिले.
काही भक्तांनी श्री महाराजांना काही प्रश्न विचारून अनुग्रह घेतले तर अनेकांना अनेक दिवस परीक्षा पाहून श्री महाराजांनी अनुग्रह दिले. अनुग्रह घेताना काही लोकांची द्विधा मनस्थिती असे, परंतु अनुग्रह मिळताच त्यांच्या मनातील द्वंद्व कायमचं मिटत असे. अनुग्रह मिळताच काही जणांना मी इतके दिवस अनुग्रह का घेतला नव्हता याचं वाईट वाटे, परंतु उशिरा का होईना आज श्री महाराजांनी मला प्रेमाने जवळ करून पदरात घेऊन अमूल्य वस्तू दिली याचा परमानंद होई, तर काहींना झालेला आनंद सांगताच येत नसे. अहो, अनिर्वचनीय असाच तो आनंद होता. कसं वर्णन करणार त्या आनंदाचं? परंतु असंख्य भक्तांना मंत्रानुग्रह देऊन श्री महाराजांनी आनंदाचा धनी केलं, त्यांचं जीवन कृतार्थ केलं, हे मात्र अगदी खरं आहे. श्री महाराजांनी अनुग्रह दिल्याचा किंवा श्री महाराजांकडून अनुग्रह मिळाल्याचा काही भक्तांच्या कथा ऐकल्या असता त्यांना झालेला तो आनंद आपणासही होतो व व्हावा म्हणून त्या आनंदाच्या प्राप्तीसाठी एक कथा पाहूया. श्री कृष्णपंत अंजनकर अगदी लहानपणापासून श्री महाराजांच्या सहवासात वाढले. बारा तेरा वर्षांचे असताना अधूनमधून श्री महाराजांच्या बैलगाडीच्या प्रवासात बैलगाडी चालविण्याची सेवा ते करीत व श्री महाराजांच्या सहवासाचा आनंद लुटीत असत. त्यांचे जन्मदाते वडील रंगनाथपंत अंजनकर व दत्तक वडील नारायणराव अंजनकर दोघेही श्री महाराजांचे अनुग्रहित होते. श्री महाराजांना ते श्री रामानंद महाराजांप्रमाणे मानित असत. श्री महाराजांवर त्यांचं अत्यंत प्रेम होतं. रंगनाथपंत प्राथमिक शाळेत शिक्षक होते. पुढे निवृत्त झाल्यावर ते जालना राम मंदिरात शेवटपर्यंत सेवेसाठी राहिले. त्यामुळे श्रीकृष्णाला लहानपणापासून उपासना भजनाचा लळा लागला. मधूनमधून ते साखरखेर्ड्याला जात व श्री महाराजांच्या सहवासात राहत. श्री महाराजांकडून घरी परत आले म्हणजे घरातील सर्व मंडळींना श्री महाराजांच्या गोष्टी सांगायच्या. दिवसभर त्याच चिंतनात राहायचं आणि सकाळ संध्याकाळ उपासना करायची, असा घरी आल्यावर त्यांचा दिनक्रम चाले. त्यावेळी देऊळगाव कोळला ते राहत असत. एक वेळ ते सायं उपासना करताना त्यांच्या घरी महाराज आले. हा उपासनेत रंगलेला. श्री महाराजांनी घरातील सर्वांना खुणेनेच त्याच्या उपासनेत अडथळा आणू नका म्हणून खुणावले व स्वतः दुरूनच श्री रामानंद महाराजांच्या तसबिरीचं दर्शन घेतलं व तेही त्याच्या मागे उभे राहून उपासनेत सहभागी झाले. सद्गुरुनाथा रामानंदा म्हणून अगदी तल्लीन होऊन श्रीकृष्णाचे उड्या मारणे सुरू होते. ते पाहून श्री महाराजांना खूप आनंद झाला. शेवटी अष्टक म्हणून ते जेव्हा साष्टांग नमस्कार करण्यासाठी वाकले तेव्हाच श्री महाराज आल्याचं त्यांना कळलं. श्री महाराजांना त्यांनी साष्टांग नमस्कार केला. श्री महाराजांनी नामावली वगैरे पूर्ण करण्यास सांगितले. नंतर फराळ वगैरे होऊन महाराजांनी विश्रांती घेतली. असो.
साधक हो, कित्येक लोक विनंती करून महाराजांकडून अनुग्रह घेत होते, तर कित्येक लोकांना बऱ्याच वेळा विनंती करूनही महाराजांचा अनुग्रह मिळत नव्हता. आणि आता परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज स्वतःहून मंत्र देणार याचा एका भक्ताला मनापासून झालेला आनंद आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.